आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सिगारेटसाठी दिलेल्या वीस रुपयांवरून वाद घालून एका ज्येष्ठ नागरिकाला रॉड मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच महिलेला मारहाण करून गंभीर जखमी केले. त्यानंतर हातातील रॉड हवेत फिरवून मी इथला भैया आहे असं म्हणून परिसरातील वाहनांची तोडफोड करून दहशत पसरवणाऱ्या सराईत गुन्हेगाराला खडक पोलिसांनी बेड्या ठोकले. ही घटना गुरुवार दिनांक अकरा जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास भवानी पेठेत घडली. याबाबत जखमी सलीम अब्दुल कादर शेख वयवर्ष साठ, राहणार नुरानी मस्जिदच्या मागे गुलटेकडी यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून अयान रिजवान शेख राहणार अंगरशाह ताकिया भवानी पेठ पुणे याच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, एकशे अठरा एक, तीनशे एकावन्न दोन तीन, तीनशे चोवीस चार सह Criminal Law Amendment Act Maharashtra Police कायदा सदतीस एक एकशे चौतीस नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. आरोपी अयान शेख पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर खडक पोलीस ठाण्यात चार गंभीर गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. गुरुवारी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास आरोपीनं सिगारेटसाठी दिलेल्या वीस रुपयावरून फिर्यादी यांच्यासोबत वाद घातला. अयान यानं त्याच्या हातातील रॉड सलीम यांच्या डोक्यात मारला, मात्र त्यांनी वार हुकवल्याने रॉड पायाला लागून खाली पडला. त्यानंतर आरोपीने रॉड उचलून तुला इथेच संपवतो असं म्हणून सलीम यांच्या डोक्यात रॉड मारला असता त्यांनी हात मध्ये घातल्याने त्यांना हाताला गंभीर दुखापत झाली. आरोपीनं फिर्यादी यांच्या पत्नीला देखील रॉडने मारहाण करून जखमी केले. तसेच हातातील रॉड हवेत उंचावून मी इथला भाई आहे, माझ्या नादी लागल्यास मारून टाकेन अशी धमकी देऊन रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या वाहनाच्या काचा फोडून नुकसान केले. तसेच दहशत पसरवली. पुढील तपास पोलीस करत आहेत.